पुरुष इमानदार आहे का? हा, त्याला अशी मंडळी करते की मी तुमच्याशिवाय काही खात नाही. एक बाई म्हटली, पप्प्याचा बाप, मी काय काय सांभाळू? तुमचे पोरं सांभाळू का, गुरं सांभाळू का, ढोरं सांभाळू का, शेत सांभाळू का, आई सांभाळू का, बाप सांभाळू का, कुत्रे सांभाळू का, मांजरं सांभाळू का, गुरं सांभाळू का, काय सांभाळू? तो म्हटला, मावले, काही सांभाळू नको, फक्त तुझं तोंड सांभाळ, काही सांभाळू नको. आमच्या जिजाबाई कडक होत्या, कडक. म्हटल्या, तुकाराम महाराज कुठं चाललात विणा घेऊन? गळ्यातला विणा घेतला ना आपल्या स्वतःच्याच गळ्यात घातला. हा, म्हटले, आवडे आज असं का करते वेड्यासारखं? म्हटले, आज तसंच करायचंय. हो, तुम्हाला माहित नाही का? म्हटले, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवत नाही, तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खात नाही, तुम्ही पाणी पिल्याशिवाय मी पित नाही. मग तुम्ही कोणत्या डोंगरावर जातात एवढं तर सांगून जात जाणार. माझा काही विरोध आहे का तुमच्या भजनाला? अजिबात काही नाही विरोध म्हटली. हा, ती बिचारी कडक होती, पण तिच्या पोटात काही नव्हतं. हा, जे बोलणारी माणसं असतात त्यांच्या पोटात काही मळ नसतो. हा, सांगितलं ठीक आहे, माझी काहीच अडचण नाही, तुम्ही कुठं बी जा, फक्त मला सांगून जा. हा, का सांगून जा? तर मला भाकरी घेऊन यावं लागतं ना तिथपर्यंत. ओ, जिजाबाई आणवणी पाळणं जायच्या, घोरडेश्वर डोंगरावर तुकोबाराय गेलेत का भामचंद्र डोंगरावरती गेलेत हे त्यांना शोधावं लागायचं. परंतु तुकोबारायांनी सांगितलं, अगं आवडे, कशाला चिंता करते वेड्यासारखी, किती सोपं आहे. अगं तू तीन वाटाच्या संगमावरती आली ना, एकच काम करायचं म्हटले. काय करायचं? काय नाही म्हटले, तीन वाटाची माती घ्यायची आणि आपल्या कानाला लावायची. ज्या मातीतून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल त्या वाटेने तुझे तुकोबाराय.